भाऊ, आधीच जुन्या मित्रांचा विषय निघाला म्हणून भारत सागर यांनी हिंदी शो केला, आता कुशल हिंदी शो करतोय.
हां. हं. हो, हो.
तुम्हाला हिंदी शोची ऑफर आली होती का?
नाही, आली होती, आली होती. त्यांच्याकडून आली होती मला. तर मी म्हटलं, "नाही साहेब, मला आता थांबतो," म्हटलं, "मला नाही करायचं आहे." कारण इकडे पण विनोदी, तिकडे पण विनोदी. खरं कारण तर ॲक्चुअली वेगळंच होतं माझं, की जस्ट आमचं हे अ, गॅपचं चाललं होतं.
हं.
तर म्हटलं थांबा ना थोडं, था एक आठवडा, दोन आठवडा तरी रिलॅक्स होऊ त्या गोष्टी.
हं.
तर तेवढ्यात हे हिंदी वगैरे करायचं म्हटल्यावर आणि मला नवीन ठिकाणी जरा रुळायला वेळ लागतो. म्हणजे मी हिंदीत गेल्यावर तिकडे आपल्याला मराठीत जेवढी मान मिळतो ना, तेवढा मिळेलच का? ते तो एक प्रश्न होता आणि ते जरा त्या घरात अ, रमायला वेळ लागेल.
बरोबर.
आणि म्हटलं ओळखीचे नाही आहेत. आता इथे मी बिंदास, साबळे असल्यामुळे मी बिंदास असतो. <laughs> त्यामुळे तो मुद्दा नसतो भीतीचा.
<chuckles>
आणि तिकडे जास्त मला ते नव्हतं एवढा कम्फर्ट नव्हतो मी. आणि मी बहुतेक ते, ते करून काय मला माझ्या घरासारखं नाही मिळणार. म्हणजे मी इथे जेवढा रिलॅक्स मराठीमध्ये मोकळा होऊ शकतो ना, तेवढा त्या भाषेमुळे नाही होऊ शकत.
अच्छा.
म्हणून मी म्हटलं नको, मी नाही करत.